निफाडच्या मानोरी खुर्दमध्ये बिबट्याची दहशत, ग्रामस्थांच्या धाडसामुळे दोन बछडे जेरबंद. नाशिक निफाड तालुक्यातील मानोरी खुर्द परिसरात बिबट्याचा वावर वाढल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. येथील स्थानिक शेतकरी कैलास शेळके यांच्या गट क्रमांक 129 मधील शेतात एका मादी बिबट्याने आपल्या बछड्यांसह ठाण मांडल्याचे समोर आले. मात्र ग्रामस्थांनी प्रसंगावधान दाखवत वनविभागाच्या मदतीने तीनपैकी दोन बछड्यांना जेरबंद करण्यात यश मिळवले आहे. कैलास शेळके यांच्या शेतात पिकाची कामे सुरू असताना बिबट्याचे दर्शन झाले. मादी बिबट्या आपल्या तीन बछड्यांसह परिसरात वावरत असल्याचे लक्षात येताच परिसरात खळबळ उडाली. बिबट्या मादी आक्रमक पवित्र्यात असल्याने शेतमजुरांमध्ये आणि परिसरात घबराट पसरली होती. घटनेची माहिती मिळताच परिसरातील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने घटनास्थळी धाव घेतली. मादी बिबट्या पिकाच्या दाट आडोशाचा फायदा घेऊन पसार झाली. मात्र तिचे तीन बछडे तिथेच अडकले होते. ग्रामस्थांनी अतिशय शिताफीने आणि एकजुटीने शोध घेत तीनपैकी दोन बछड्यांना पकडून जेरबंद केले. ड्रोनच्या साहाय्याने मादीचा शोध सुरू. दोन बछडे हाती लागले असले तरी तिसरा बछडा आणि मुख्य म्हणजे मादी बिबट्या अद्याप परिसरातच दडून बसलेली आहे. मादी बिबट्या बिथरलेली असल्याने ती अधिक हिंसक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे वनविभागाने तातडीने आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर सुरू केला असून ड्रोन कॅमेऱ्याच्या साहाय्याने ऊसाच्या आणि इतर पिकांच्या शेतात मादीचा शोध घेतला जात आहे.